चवदार तळे सत्याग्रह 97वा वर्धापन दिनानिमित्त भीमालय बुद्ध विहार दिघी ते महाड चवदार तळेपर्यंत भीमज्योती रॅली. दिघी येथील भीमालय बुद्ध विहार येथून भीमज्योतीचं आयोजन करण्यात आले होते. महाड येथील चवदार तळे या ठिकाणी 20 मार्च 1927 या दिवशी महाड येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी क्रांती घडवून आणली होती. त्यांना विनम्र अभिवादन करण्याकरता दिघी येथील नवतरुण मित्रमंडळ आणि माता रमाई बालिका संघ यांनी महामानवाला वंदन करण्याकरता दिघी भीमालय बुद्ध विहार ते महाड चवदार तळेपर्यंत हातामध्ये भीमज्योत घेऊन पायी प्रवास करत आपल्या महामानवाच्या इतिहासाची आठवण समाज बांधवांना करून दिली. भीमज्योत रॅली मागचा प्रमुख उद्देश महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार मनामध्ये ठेवणे तसेच पालन करणे हा होता. श्रीवर्धन तालुक्यातील अखंड जनसमुदाय या दिवशी गावातून महामानवाला वंदन करण्याकरता सर्व कामे बाजूला ठेवून 97व्या चवदार तळे सत्याग्रह वर्धापन दिनानिमित्त उपस्थित झाले होते. या ठिकाणाहून परत येताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली शिकवण यांचे स्मरण करत त्यांनी दिलेल्या आदर्शावर पाऊल टाकत आपले जीवन धन्य व्हावे या प्रकारे जीवन जगत राहण्याची प्रतिज्ञा करत आपल्या महामानवाच्या या केलेल्या सत्याग्रहाची आठवण ताजी करून विनम्र अभिवादन केले. प्रतिनिधी अमित घोडमोडे, श्रीवर्धन.